अॅनालॉग पण नव्हता. डिकी खोलली का बघ, डिकी यूज केली होती ना कॅमेराला ना. पावसाचं इथं पाणी लागतं ना, पावसानं फोफा करतो.
जादू.
जादू जादू, दोघा पण जादू बनला.
जाऊ दे आता.
बरोबर आहे का?
मग अशीच थांबत नाही, पण लोकांना वाटेल पाणी पडलंय.
हे थर्टी एट पॉईंट आहे पुरे.
पूर्ण थर्टी एट आहेत.
थर्टी एट नाही होत नाही, ह्या तीन दिवस लागतात.
एका दिवसात होतील का नाही? <laughs> तीन दिवस. हम्म, बोल.
सब जगह से एक ही जैसा दिखेगा इधर.
काल ती कशाला दिलता? हा पांड्या पावतो तुला.
बाबूची हालत खराब झाले. नाही रे, अजून फिरायला आहे ना, अजून माथेरान फिरायचं तुला.
नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल मी कुठं चाललो आहे. तर आम्ही चाललो आहे माथेरानला. आम्ही म्हणजे कोण? भूषण आणि मी, माझा परम मित्र ॲक्सेस घेऊन चाललो आहे. आता गाडी घेतो नाही, इथून निघतो डायरेक्ट. भूषणला घेऊ, पेट्रोल टाकू न नेरळ मार्गे निघू. नेरळ वगैरे करत नेरळमध्येच येतं तसं माथेरान.
आता चार्जर झाली डायरेक्ट तशी
वरती माथेरानला चढायला चालू केला ना, पाऊस चालू झाले. लिटल बिटल
नाही नाही नको, जेव्हा नको लोक
अख्ख्या रस्त्याला कुठंच पाऊस पडला नाही, इकडे जाऊन पाऊस चालू झाला.
आता झाले आम्ही अजून वाटत
गाडी बघा तिथे ठेवली बघा.
मस्त वातावरण आहे. इथून बोलतो मी ती मिनी ट्रेन काहीतरी जातं बघा. आलू पण आणि लगे फोन चालू झाले साहेबांचे बघा.
हो हो
धबधबे धबधबे.
ठीक आहे, चालेल सर.
आपल्या कल्याणवरून नेरळला यायचे किती तिकीट घेतात ट्रेनचे?
असेल वीस पंचवीस रुपये तिकीट आहे. तिथून फक्त दहा पंधरा मिनिटात तुला डायरेक्ट इथे वरती सोडतील. शंभर रुपये पर पर्सन.
कुठे जुना पट्टी का?
कुठून? नेरळवरून.
नेरळवरून इथं म्हणजे वरती.
नेरळवरून विको गाडी असतं.
हां,
विको गाडीन डायरेक्ट, विको गाडीन तुला डायरेक्ट शंभर दीडशे रुपयात वरती सोडतील माथेरानला.
माझा पहिले तोच प्लॅन होता, एकटा येत होतो म्हणून की ट्रेनला याव. नंतर विचार केला जाऊन दे बरं, भूषण पण येतं, ॲक्सेसचा पैसा वसूल करायचा. <laughs> किती थांबायचा आता? चल पुढं.
चला जाऊ.
बारिश आ गया रे भाई, दे इकडे मी पकडता. चल.
नाही पकडता रे, पकडता रे, एकदम आस्ते आस्ते जाऊ तुला ना.
नाही नाही चल तू गाडी चालव. माथेरानला वरती चढत जातो ना, पाऊस झाला चालू,
पाऊस फक्त वरतीच पडतो, खाली नाही पडत.
खाली अख्खा ऊन पडे समजा तुम्ही. बघा
झाडावर कशी आहेत?
झाडा बघ कशी कॅमेऱ्यामध्ये उजेड दिसतो बघा.
त्या
या इको गाड्यावाले बाकी ट्रॉफिक केले.
त्यांचा धंदा आहे.
तो चल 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 चल.
चांगला थांबवलं ना.
वरती पोहोचलो आता आम्ही. पार्किंग बघा किती मोठी आहे ना. कॅमेराला ना पावलं इथं पाणी लागतं ना, पावसानं फॉग पकडतं. आता जस्ट आम्ही रेनकोट वगैरे घातलाय, बॅगेत आपलं पॉवर बँक वगैरे टाकलं, पाण्या बाटली, खायचं नाश्ता वगैरे काय. चल काय करतो.
चल जाऊ चल.
पार्किंग बघा किती मोठी आहे. पार्किंगचे पैसे का भूषण का इथं?
नाही
भूषण भाऊ इथं बऱ्याच वेळा येऊन गेलेत त्यांच्या जवळच्या मित्रांबद्दल बरोबर ना. हम्म गाडी बरोबर लागले ना?
गाडी चावी घेतली ना.
नाही तुला रे आ सगळी मी नाही. ए देख, ए देखो गाडी देखो. आता जायचं वांदा झालं. <laughs> खरोखर चावी ठेवले रे, मला वाटलं मस्ती करतो.
अॅनालॉग पण नव्हता. डिकी खोलली का बघ, डिकी भी उचकीत होती. वाह यार, ये तो कंटेंट मिल गया भाई अपने को.
चल
आता काहीतरी नाश्ता करू भूषण भाऊच्या माहितीप्रमाणे, मग पुढे निघू चालायला.
कंटिन्यू चालायचं तर
कंटिन्यू चालायचं म्हणजे. तरी मी बोललो होतो आतमध्ये
पण इथली हिरवळ बघून चालायची इच्छा होते तशी.
समज रे हो.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
येताना व्हिडिओ करता आली नाही, कारण की गाडी मी चालू होतो कंटिन्यू ना. व्हिडिओ करायला जमत नाही आता गाडी जास्ती. पटकन फास्ट होतो असं वाटत असेल तुम्हाला यार, घरा व्हिडिओ चालू केली डायरेक्ट इकडे माथेरानला पोहोचला असा तुला, असं काही नाही. म्हणून गोप्रोचा सेटअप तर चालू आपला विचार. बघू भूषण भाऊची मदत झाली काय तर. भीड गर्दी भाई. अडल्ट, आम्ही अडल्ट आहो ना, आमचं पन्नास रुपये घेतलं, म्हणजे शंभर रुपये घेतलं दोघांचं. ए गौरव टांगा, ती ट्रेन कुठं?
पॉईंट बघ ना ते. हा पुढे चल ना.
छोटी मिनी ट्रेन,
आता या रिक्षा पण चालू झाल्या.
ई रिक्षा पण चालू आहेत बाबा. ई बा
Electric auto
electric rickshaw, auto auto
आता वन वन वीकच झाला असे चालू झालं ते.
वन वीक म्हणजे एक हप्ता
हा नाही हा नाहीतर घोड्यावर प्रत्येकी चारशे पाचशे रुपये.
चारशे पाचशे रुपये येतात.
हा
टोटल बोलतो चाळीस पॉईंट आहे, चाळीस चाळीस टोटल पॉईंट आहे बोलतो. अजून मिनी ट्रेनचा तो काउंटर चालू झाला ना. अमन लॉज, अमन लॉज वरून तिकडे जातं ना मेन माथेरान शहरला. किती वाजता चालू होणार आहे?
ते ट्रेन बारा बारा साडेबारापर्यंत चालू होईल आणि काउंटर अकरा पंधराला चालू होईल.
आता किती वाजले?
आता अकरा वाजले.
किती करायचं मग? चल चालत जा.
चल
अमन लॉज वरून राईट मारून सरळ जायचं. गणपती कडा करून एक पॉईंट आहे, तो पॉईंट तुम्ही करू शकता. जास्त नाही, वीस मिनिटं लागतील बोलतो चालत जायला. बघू चला वीस मिनिटं चालून बघू आपण.
बघूया. जादू
जादू जादू, दोघा पण जादू बनल्या. <laughs> एकदम शांतता अख्ख्या रोडला आमची कोण दिसत नाही.
एकदम एकदम नेचरचा आवाज येतो पाण्याचा वगैरे.
पाण्याचा वगैरे आवाज येतो, बॅकग्राऊंडला म्युझिक द्यायची गरज नाही. बघा
दोन मिनिटं शांत राहून बघ.
जर तुम्हाला ना तुमच्या खऱ्या मित्राची ओळख ओळख करायची असेल ना, म्हणजे परीक्षा द्यायची असेल ना मित्राची, रात्री त्याला मॅसेज करायचा. बा हा नाही, रात्री त्याला मॅसेज करायचा, दादा बरं आपल्याला इकडे इकडे जायचं, त्याचा रिप्लाय काय येतो त्यावर समजायचा ते खरा मित्र आहे का खोटा मित्र आहे.
सकाळचं नाही दादा,
याला मी रात्री साडेबारा पावणे एक वाजता मॅसेज केला, बरं उद्या माथेरानला जायचं आपल्याला, जाऊ चल बोलतोय. म्हणजे जास्त काही बोललाच नाही की नाही जाऊ, काही कारण बिरण दिलाच नाही. माझा परम मित्र
जाऊ दे आता.
लरवे लागे.
मग अशीच थांबत नाही, पण लोकांना वाटेल पाणी पडलंय. कसं होईल?
एकदम आम्ही निसर्गाच्या मध्ये आलोय. ते तो बघा गणपती कारट दिसतो, तो बघा गणपती बाप्पा दिसतो का तुम्हाला? बघा भाऊने आमच्या कशी पोस्ट दिली. <laughs>
हो, एकदम शांत वाटतं.
शांत वाटतं. फायनली आम्ही डेस्टिनेशनवर पोहोचलो. बघा इथून ह्यो घंटा आहे ना, इथून सीडी आहे खालती उतरायला. मग तिथून असं चालत चालत जाऊन मग हे बाप्पा दिसतो ना, इथे मंदिर आहे छोटासा बा, बाप्पाच्या पायाच्या खाली मंदिर आहे. तर त्यांनी गेट तिथून बंद केलाय बोलतो, भूषण गेला होता पुढे, गेट बंद केलाय. हो वातावरण बघा कसा.
ते क्लाउड बघ कसं या साईडला
आमचा भूषण भाऊ बोलतोय ढग बोलतो आपल्या खाली येऊन बोलतोय,
आणि आपल्या वरती येतो आकाश.
आपल्या वरती येतो आकाश. वाव यार, हे बघा ना कसा खालती, खतरनाक वातावरण आहे. ते नेतो का आम्हाला?
येऊ का भाऊ? येऊ का? येऊ का? चल बोलते.
आम्हाला ट्रेन भेटली मेंटेनन्स डिपार्टमेंटची, रिटर्न चालत जायला लागणार नाही.
ते बोलायचं नाही.
<laughs> तो बोलतो मला व्हिडिओ घेतला नाही, बोलतो वापस व्हिडिओ का
हा बरोबर आहे. लोकांनी निकाल नाही का?
के
लोकांनी निकाल नाही तर गाडीवर जाऊन लोकांनी आहे.
ही माकरा बघा कशी ट्रेन होत आणि ही माकरा सगळी. आता आम्ही माथेरान स्टेशन जवळ पोहोचलोय. परफेक्ट. गरज आहे का काही? मी बोलता गरज आहे. हो, माथेरान ट्रेन.
आम्हाला ना आता इथं बराडे.
आम्ही एकदम स्टेशनच्या अपोजिटला आम्ही बसलो इथं, माथेरान स्टेशनच्या अपोजिटला रेस्टॉरंटमध्ये आम्ही नाश्ता वगैरे करू आता ना पुढे निघू. आता आमचा इथला प्रवास कसा झाला तुम्हाला सांगतो. आम्ही त्या गणपती काठाच्या इथून सर्व्हिस ट्रेन होती, तिथून तर अमन लॉजपर्यंत आम्ही आलो त्या ट्रेनला. मग तिथून आम्ही ती दुसरी अमन लॉजवरून तर माथेरान ट्रेनपर्यंत येते ना इथे माथेरानपर्यंत ट्रेन, त्यामध्ये बसून आम्ही इथपर्यंत आलो. आता इथून आम्ही बाकीचे पॉईंट ते एक्सप्लोअर करू.
एक काकाने आमचा खूप टायमिंग वाचवला, मस्त आम्हाला मदत केली.
<laughs> गणपती काठापासून ना त्या काकाने आम्हाला बसवला.
हा.
माझी ओळख निघली ना जरा, म्हणून त्यांनी ओळखला मला चेहऱ्यावर.
हम्म ह्याला कुत्रा वलकी नाही येत.
आता मोठा मोठा ब्लॉगर. आता काहीतरी खाता आम्ही.
आता काहीतरी खाव खातो आम्ही आणि मग चालू कडे पुढे पॉईंट बघायला चालू करू.
हे पटेलमध्ये आम्ही मस्तपैकी जेवण केलंय, एकदम कडक फ्रेश झालोय आता आम्ही. आता आम्हाला अख्खा दिवस चालायला सांगितलं तरी चालू आम्ही. दुपारचं वाजलं किती भूषण?
आता वाजले एक वाजून वीस मिनिटं.
एक वाजून वीस मिनिटं झाले. बघा आता आपल्याला किती कव्हर करता येतात पॉईंट. एक पॉईंट झालाय, अजून किती करता येतात बघू. आमचं म्हणजे पाच पॉईंट तरी करायचा हे आहे, बघू आता किती होतात. हा मार्केटचा म्हणजे ह्या माथेरानचा मेन हा मार्केट आहे. ते बघा सँडल्स वगैरे तुम्ही घेऊ शकता, छोटे मोठे शॉप्स आहेत. इथून आता मेन पॉईंट चालू होतात. गेमिंग झोन आहे छोटासा. जर तुमच्यासोबत अशी लहान पोरं येत असतील ना, त्यांना आतमध्ये खेळायला पाठवू शकता. माझ्याबरोबर बारीक पोरं आहे, त्यांना खेळायचे मूड नाही. खेळायचं का रे तुला?
पप्पाने पैसे नाही दिले.
इथे एक छोटासा गार्डन आहे, नौरोजी लोड गार्डन करून. आणि त्या गार्डनच्या पूर्ण थोडं गेल्या की अजून एक बोलतोय पॉईंट पण आहे छोटा, माधवजी पॉईंट आहे हा. इथून तो गेट आहे ना, मी तो नौरोजी वाचला ना, तीच कमान आहे, तिथूनच सरळ या तुम्ही. बघू आता समोर व्ह्यू कसा दिसतो. व्ह्यू धुका असल्यामुळे काही दिसत नाही या पॉईंटवरून, पूर्ण व्हाईट व्हाईटच दिसतोय. कॅमेऱ्यात तरी बऱ्यापैकी गुजर आहे.
सगळीकडे सगळीकडे तसंच दिसेल तर.
हम्म आपण चांगल्या टायमाला आलोय ना, म्हणून टायमाच्या अभावाने आम्ही घोडे घेतलेत. पाच पॉईंट दाखवणार आहेत काका. आता पाच पॉईंट दाखवतात आम्हाला दीड तासामध्ये. बघू, आपल्याला टाइम नाही जरा, म्हणून पटापट जाऊ, पटापट करू बरं.
ही छत्री बोरली बघ.
अरे काय छत्रीने पकडतात?
हा ना, बारीक पोरा.
हट
आपल्याला आपल्याला कोणते कोणते पॉईंट फिरतो तुम्ही आता?
मध्ये आता किंग जॉर्ज किनड एक्को डबल आवाज landscape hacking point पाच पॉईंट लागून market.
Okay okay back to camp का?
हो हो, छत्रीवर टाकली. माझ्या कुठे
छत्री टाकली बोलत. तो काय गार्डन आहे का?
नाही हॉटेल.
ओके, मस्त वातावरण झालं इकडे.
हो
आम्ही आलो होतो तेव्हा पाऊस नव्हता, म्हणजे होता थोडाफार होता, आता पडतच नाही म्हणजे.
हां,
पण बघा धुका बघा कसा.
आता कसं आहे माहिती आहे का, याचा का सांगू शकत नाही <laughs> असं.
हम्म पंधरा मिनिटामध्ये चेंज, पंधरा मिनिटामध्ये चेंज.
हां
हे बघा, हे सगळे पॉईंट आहेत,
हो, हे थर्टी एट पॉईंट आहेत पुढे.
पूर्ण थर्टी एट आहेत.
थर्टी एट नाही होत नाही, नाही तीन दिवस लागतात.
एका दिवसात होतील का नाही? <laughs> तीन दिवस.
हां,
पहिला पॉईंट.
पण ते इकडे दोन पॉईंट आहेत.
हा ओके ओके.
मला एक पॉईंट बघून येतो पुढे, दुसरं दोन पॉईंट दाखवून
आता पहिले कुठे जाऊ आम्ही? कंच्या पॉईंटला?
इथे ना किंग जॉर्ज स्किन ना खाली उतरायचं एको पॉईंट.
ओके ओके
असा खुल्ला असला तर डबल आवाज येईल, नाही तर मग वरती यायचं.
ओके ओके. येऊ?
हां, तो माझा सर्व रेकॉर्ड करून घे जा.
<laughs> येतो हा?
हा ये जाऊन ये.
हो.
माझं नाव आप्पा आहे.
आप्पा, आप्पा नाव याद में रखना.
माझं एकच नाव आहे आप्पा.
गप्पा मत गप्पा.
<laughs> लय जोरात मारतो गप्पा आमचा आप्पा.
चार किलोमीटर लांब आहे.
आता पहिले आम्ही चालले आहो किक जोस पॉइंटला, तिथूनच मग खालती येत.
इको पॉईंट तिथेच आहे, त्याच साईडला.
इकडे किक जोस आहे, इकडे इको पॉइंट आहे. पहिले कुठे जायचा? इकोला जायचा. चल इकोला जाऊ.
दोन्ही पण सेमच असतात, सगळ्याकडून सेमच होतो.
ओके. आता ट्रेकिंगची या भेटायला लागले बघा. आई गं. एकदम लाल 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 माती आहे. <laughs> मम्मी. गार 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 गार.
गाडी गाई किचड में
<laughs> हा तुझा तुझा किचर में
चालू करा. सगळीकडून असं धुका दिसणार, काहीच दिसणार नाही खालचा.
बघा. हा मला काहीच दिसेल नाही, तुम्हाला बी नाही काही दिसणार.
इथं पण एक या बघ वॉटरफॉल बघ, इथून दिसला तर आता नाही दिसणार वॉटर.
वॉटरफॉल इथं आवाज येतो पाण्याचा.
पण आवाज येऊन काय अर्थ नाही मित्रा, काय दिसणार नाही तुला,
बघा इथं खालती वॉटरफॉल आहे असं बोलताना आवाज येतो पाण्याचा.
काय दिसणारच नाही मित्रा तुला.
धुक्यामुळे काही दिसत नाही मला, पण आवाज येतो तुम्हाला बघा.
पुढे गेल्यावर ना
भूषणच्या माहितीप्रमाणे इथं खालती बोलतो मोठं मोठं वॉटरफॉल आहे. आवाजावरून तर मला वाटतं, पण दिसत नाही काही.
एकदम धुका आहे.
धुका एकदम. हे देखो जंगल में जरी
चालू झाली.
अगं चिप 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 हे बघ, अख्खी लाल माती आहे. सफेद बुटा वगैरे घालून यावं नका, पार चुरामुरा होईल तुमचा. इथं बरीच पब्लिक आहे. पार निघाल दुका. बोल.
सब जगह से एक ही जैसा दिखेगा इधर.
म्हणून तू येत नव्हता का बरोबर?
हाँ, आना है तो एक तो ठंडी के मौसम में आओ, नहीं तो गर्मी में आओ. बरसात में मजा नहीं है.
छोटे मोठे स्टॉल आहे तिथे, वडापाव वगैरे नाश्ता वगैरे करू शकता.
दोन लेकला जाऊ आपण चालत.
काका
लँडस्केप ट्रॅकिंग
ओके. इथं कसा म्हणजे नॉर्मली कसा व्ह्यू दिसतो?
व्ह्यू म्हणजे आता हे आता खुलं नसतं म्हणून, आणि दिवाळीमध्ये आले ना पुरा क्लिअर दिसतो.
हम्म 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 ओके. दिवाळीमध्ये यावं सर आपण.
या ना बिंदास.
चला. <laughs>
चला.
आता आम्ही तीन पॉईंट केलेत, पाच झाले, सॉरी पाच झाले.
पाच झाले.
सगळ्याकडे सेमच दिसत होता ना, आयडिया नव्हती येत काही म्हणजे कुठं जाता.
हो, हे कसं जे मॅपमध्ये लिहिलंय ना तेच आम्ही दाखवतो.
हा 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 तेच आहे.
हां हा पट्टा घेच
आपल्या काकांचं नाव आहे आप्पा पाले.
फाळे.
हे इथे मेन मार्केटला असतात घोडे घेऊन आले इथे. माथेरानचा बिंदास या, मस्त गाईड पण करायला करतात आणि घोड्यावर पण मस्त फिरवतात. एकदम आपला माणूस आहे, आपल्या कल्याण भिवंडीचेच माणसं आहेत. चला येतो आता, चला welcome, चला बाय बाय.
Okay, thank you, bye, see you.
<laughs> आता आम्ही जाऊ
लेक,
लेक. लेकचं नाव का बोलला?
लेकच बोलतात त्याला.
लेकला आता आम्ही चालले आहोत.
तिथे तुला वॉटरफॉल भेटेल बघायला.
वॉटरफॉल बघायला भेटेल. आता इथून थोडासा पाच दहा मिनिटाचा फक्त चालायचं, दहा मिनिटात चालू तेव्हा असं वाटतं आम्ही पोहोचलो. आता लोकांचे आवाज येतात पक्की.
लेक आहे ना इथे, लेक वॉटरफॉल पण बघ, वॉटरफॉल
लेक लेक शाळेची पोरं नव्हते बारकी बारकी, नुसती गोंगाट घेतले गोंगाट.
लेक रे.
कुठून तिकून चालते.
हे काय पोलच्या त्या बाजूला पाणी आहे. आम्ही इथल्या चालत होतो जसं खालच्या. भूषणला बोललो माझी पाट्या बाबा वरती केच म्हणा. बघा किती पाणी तो जवळ आहे, भीती वाटत होती म्हणा. लेकच्या जवळ जरा बऱ्यापैकी चांगली पब्लिक. हे बघा डेंजरस व्हेरी डीप वॉटर. जरा विचार करा. ए बाबा खोल पाणी आहे ना, कुठं बी नको ना जाव. थांब ना. हे बा खालती काय दिलता रे, खालती कशाला दिलता? हा पांड्या पावतोय तुला. वातावरण बघा कसं आहे कडक. लेकच्या समोरून आले ना, हे बघा मंदिर आहे श्री विश्वनाथ मंदिर. मंदिरात पण व्हिजिट करू शकता टाइम असेल तर. चल हे बघा लगेच एक बिस्किटचा पुडा खायला घेतलेला, लगेच तीन चार कुत्रे जमली. आता तुम्ही ती व्हिडिओ बघितली ना, ती पोरं तिकडे त्या साईडला स्विमिंग करत होते. थोडं रिस्की आहे, पाणी खूप डीप आहे तिथे ना, वाहून आलेली दगड वगैरे पण असतात ना, ते असे उड्या मारत होते जोराजोरात वरून. चुकीचं आहे. तुम्हाला असं दिसत असेल सरळ आहे पका, खालच्या वर्षी सरायला लागते. हालत खराब झाली आमची.
बाबूची हालत खराब झाले नाही रे, अजून फिरायला आहे ना, अजून माथेरान फिरायचं तुला. हा तरी सगळं पॉइंट घोड्यावर बघितलं, एक पॉइंटलाच फक्त चालत गेले तरी पण.
नाही पण सरळ असल्या काय वाटे नाही चालवलं ना रे. मंडल मीटिंग चालू होते त्यांची, पुढच्या वर्षी की करायचा, तालपत्री बांधायची की नाही बांधायची. आता आमचं झाले ऑलमोस्ट सगळे पॉईंट बघून. आजच्या दिवसात आम्ही टार्गेट कंप्लीट केला, सहा पॉईंट बघले टोटल. कंच कंच सांग रे.
Lions point, echo point, Louis point अजून काहीतरी हा, आणि शा शार्लेट लेक, शिवमंदिर,
हम्म. बरंच बघलं तसं.
अजून पेक फोर्ट आणि अजून एक दोन आहेत, त्यांची नावं आठवण नाही आता, याद नाही आहेत.
आठवण नाही आता आम्हाला, याद नाहीत. या मोसममध्ये नका येऊ, मी तर सांगेन, माझा पर्सनल ओपिनियन आहे.
थंडीमध्ये या, थंडीमध्ये एक नंबर.
थंडीमध्ये म्हणजे दिवाळीच्या आसपास या. आम्ही पाच पॉईंटचा विचार करून आलो होतो इथे, मोजून आम्ही सहा पॉईंट केलेत. मस्त जागा वगैरे मस्त आहे, फिरू शकता तुम्ही. फक्त एवढंच आहे, जर पावसाळ्यामध्ये येताना खूप पाऊसच झाला नका येऊ. आता आम्ही इथे आलो आणि पाऊस गेला, आता सगळं वातावरण क्लिअर झालं असेल, आता सगळं व्ह्यू दिस चांगला दिसत असेल. आप लोग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.